नगर शहरातील झेंडीगेट परिसरातील कारी मस्जिदजवळ बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाजवळ एका बंद खोलीत सुरू असलेल्या कत्तलखान्यावर कोतवाली पोलिसांच्या पथकाने छापा टाकून 600 किलो गोमांस, 3 मालवाहू गाड्या, 2 लोखंडी सत्तूर, 12 गोवंशीय जनावरे, 3 म्हैसवर्गीय जनावरे असा 20,55,000चा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अंमलदार सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून अरबाज खलील शेख, फैजल असलम शेख, सलीम शब्बीर कुरेशी, फैजान अब्दुल कुरेशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. झेंडीगेट परिसरातील कारी मस्जिदजवळ बंद पडलेल्या सार्वजनिक शौचालयाजवळ एका बंद खोलीत कत्तलखाना सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने छापा टाकला असता तेथे गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तेथून 600 किलो गोमांस, 3 मालवाहू गाड्या, 2 लोखंडी सत्तूर, 12 गोवंशीय जनावरे, 3 म्हैसवर्गीय जनावरे असा 20,55,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, दीपक रोहकले, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सूरज कदम, सोमनाथ केकान, शिवाजी मोरे, महेश पवार, अभय कदम, अमोल गाडे, संकेत धीवर यांनी केली आहे.